20,000 कोटी. सतत काही ना काही वावड्या उठतात. आता ही योजना बंद करणार, आता लाडक्या बहिणींची गरज संपली, आता यांचं भागलंय, आता हे निवडून आले. याच विरोधकांना काही मुद्दा नाही. मध्येच काहीतरी हिंदीचा मुद्दा काढतील, मध्येच लाडक्या बहिणींचा मुद्दा काढतील. मागं काय मुद्दा काढलेला होता लोकसभेला? संविधान बदलणार, आरक्षण काढणार. अरे, आम्ही जीव तोडून सांगतोय बाबा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान इतकं उच्च प्रतीचं आहे, अत्युत्तम आहे की ते संविधान कुणीच बदलू शकत नाही आणि बदलण्याचं पण कारण नाही. परंतु लोकांच्या मनात नरेटिव्ह सेट करण्याच्या करता विरोधक यशस्वी झाले आणि त्याचा जबरदस्त फटका, मगाशी आबांनी त्याचा उल्लेख केला, आम्हा लोकांना त्या ठिकाणी बसला. पण आम्ही खचलो नाही. ठीक आहे, तो तुमचा कौल आहे. जनता जनार्दन हे सर्वस्व आहे. तुमचा तो अधिकार आहे, तो मान्य केला, आम्ही स्वीकारला आणि पुन्हा तुमच्याकडं आम्ही मत मागण्याच्या करता आलो. आमचं ज्या काही गोष्टी कमी अधिक प्रमाणात चुकल्या असतील, त्या दुरुस्त करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आलो आणि तुम्ही प्रचंड बहुमत, म्हणजे राज्याच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राची निर्मिती होऊन 288 पैकी 238 आमदार कधी काँग्रेसच्या राजवटीमध्ये पण आले नव्हते, ते आमच्या महायुतीचे तुम्ही आणण्याचं काम केलंय. तुम्ही तुमचं काम केलंय, आता आमची जबाबदारी आहे. आम्ही आता देशाची, नरेंद्र मोदी साहेबांचं, अमित शहा साहेबांचं आणि नितीन गडकरी.